सकल ओबीसी समाज आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं आज दुपारी 12 वाजता जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निर्दशने आंदोलन करण्यात आले. जालन्यात ओबीसी आंदोलक आक्रमक पाहायला मिळालेत. आंदोलक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेटवर येताच आरक्षण आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे, उठ ओबीसी जागा हो, संघर्षाचा धागा हो, छगन भुजबळ ओबीसी चळवळ घोषणाबाजीने जिल्हाधिकारी कार्यालय परिसर दणाणून सोडले.
मराठा समाजाचा घुसखोरीचा निषेध असो. ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाचा समावेशाचा निषेध असो, निषेध असो. मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेशाचा
साहेबांचा, जय ज्योती, जय ज्योती.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आरक्षण आमच्या हक्काचं.
मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्याचा विचार करीत राज्य सरकारने काढलेला हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा शासन निर्णय फाडीत पायदळी तुडवलाय. जरांगे पाटलाच्या मागण्या राज्य सरकारने मंजूर केल्यात ओबीसी समाजाने निषेध व्यक्त करीत आक्रमक पाहायला मिळालाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र राज्य सरकारविषयी मनात प्रचंड चीड असल्याने ओबीसी आंदोलक आक्रमकपणे जोरदारपणे घोषणाबाजी करीत थेट जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटमध्ये प्रवेश केला आहे. गेटमध्ये प्रवेश केल्यानंतर आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत जालना जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्या दालनाकडे मोर्चा वळवला आहे.
सरकार.
सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं?
जिल्हाधिकारी यांच्या दालनासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले. ओबीसीमध्ये घुसखोरी करणाऱ्या राज्य सरकारचं करायचं काय, खाली मुंडकं वर पाय, सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी दिल्या. त्यानंतर दालनासमोरच ओबीसी एकजुटीचा विजय असो, नवनाथ आबा वाघमारे आगे बढो, हम तुम्हारे साथ हैच्या घोषणा आंदोलनकर्त्यांनी दिल्या.
घेणाऱ्या सरकारचा, संविधान विरोधी बेकायदेशीर निर्णय घेणाऱ्या सरकारचा, संविधान विरोधी निर्णय घेणाऱ्या सरकारचा, संविधान विरोधी निर्णय घेणाऱ्या सरकारचं करायचं काय? ओबीसी मध्ये घुसखोरीचा निर्णय घेणाऱ्या सरकारचं करायचं काय? ओबीसी मध्ये घुसखोरी करणाऱ्या सरकारचं
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
नवनाथ आबा, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
नवनाथ आबा, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
नवनाथ आबा, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
मुंडे साहेब, तुम आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
ओबीसी संघर्ष योद्धा नवनाथ आबा वाघमारे, धनगर समाजाचे आक्रमक नेते दीपक भाऊ बोराडे, प्राध्यापक सत्संग मुंडे, वंदना खांडेभराड यांच्यासह ओबीसीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. ओबीसीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना आपल्या मागण्याचं निवेदन दिले. Surya 20 मराठी, जालना. मॅडमने तुम्हाला काय आश्वासन दिलं, काय नाही, काय मागण्या होत्या?
खरं तर जिल्हाधिकारी यांचं भावना राज्य शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम असतं. आज आमच्या ह्या प्राथमिक स्वरूपामध्ये आज आम्ही जालना जिल्हाधिकारी अमिषा मित्तल यांना निवेदन दिलेलं आहे. खरं तर ओबीसी समाजाच्या भावना अतिशय तीव्र झाल्यात, कारण की ज्या राज्य सरकारच्या प्रमुखांनी गेल्या 8 दिवसापासून सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, अनेक दिवसापासून म्हणत आले आणि गेल्या 8 दिवसापासून सांगतात ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही धक्का न लावता आम्ही मराठ्यांना वेगळं आरक्षण देऊ, परंतु ओबीसीला धक्का नाही, ओबीसीच्या पाठीत लाद घातलेली आहे आणि ओबीसी समाजाने आता जागा झालं पाहिजे. आपण कुणावर विश्वास ठेवायला लागलोय हे सुद्धा याचं भान ठेवलं पाहिजे, कारण आजपर्यंत देवेंद्र फडणवीस यांच्यावर ओबीसी समाजानं विश्वास ठेवला. वारंवार त्यांनी सांगितलं ओबीसी आमचा डीएनए, ओबीसीची भाषा करतोय म्हणून मला टार्गेट केलं जातं. म्हणजे तुम्ही ओबीसीना गोड बोलता आणि ओबीसीच्या विरोधात निर्णय घेण्याचं काम केलंय. जो तिसऱ्या क्रमांकाचा जो मुद्दा आहे तो अतिशय ओबीसीसाठी घातक आहे. मराठवाड्यात एकही गाव असं राहणार नाही की त्या गावात पूर्णची पूर्ण मराठे कुणबी होऊन जाणार आहेत आणि मराठवाड्यामधील पूर्ण मराठे कुणबी झाले तर ओबीसीचं 56,000च्या जागा राज्य सरकार राज्यामध्ये जागा आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, तर यामध्ये मराठवाडा त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत जाण्यापासून मुकणार आहे आणि एकही प्रतिनिधी अक्षरशः ग्रामपंचायत सदस्य सुद्धा ओबीसीचा होणार नाही. त्यामुळे माझी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती की येणाऱ्या काळात शेपूट घालून बसू नका, येणाऱ्या काळात तोंड लपवू नका, कारण की या राज्य सरकारला झुंडशाहीचा आवाज कळतोय आणि ज्यांना जर झुंडशाहीचा आवाज कळत असेल तर येणाऱ्या काळात आता झुंडीने आपल्याला सुद्धा मुंबईला जावं लागणार आहे. उद्यापासून या आज आपण या GR ची आम्ही पायदळी तुडवलाय फाडून, परंतु उद्यापासून हा GR जाळण्याचं काम करायचंय. हा GR ओबीसीला मान्य नाही, ओबीसीच्या कुठल्याही घटकाला मान्य नाही. आणि जर तुम्ही अशी GR काढून, सातारा गॅजेट काढून जर मराठ्यांना आरक्षण देत असाल तर माझा बंजारा समाज सुद्धा, भटक्या विमुक्त असणारा बंजारा समाज, वाड्या वस्त्यावर राहणारा बंजारा समाज याला सुद्धा ST मध्ये आरक्षण देता येतंय. गेल्या अनेक दिवसापासून आमच्या ओबीसी घटकातील धनगर समाज ST मधून आरक्षण मागतोय, त्यांच्या तोंडाला तुम्ही पानं पुसता आणि या राज्यात सत्ताधीश असणारा, माजूरडा असणारा मराठा समाज याला तुम्ही अनेक वेळा पाहिजे ते देण्याचं काम करता. सारथी असो, बारटी असो, महाज्योती असो, फक्त तुम्ही या तीन पैकी सारथीला न्याय देण्याचं काम करता. आणि आता जर तुम्ही एक मागच्या एकनाथ शिंदे यांनी ओबीसींच्या पाठीत खंजीर खुपसून 58 ते 59 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटण्याचं काम केलं आणि त्यातून ओबीसीचं आरक्षण कुठंतरी थोडंफार राहिलं होतं, परंतु आता या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी हे पूर्ण आरक्षण संपवलेलं आहे. हे कदापि ओबीसी सहन करणार नाही. आजपर्यंत तुम्हाला आम्ही डोक्यावर घेतलं, आजपर्यंत तुम्हाला आम्ही सत्तेत पाठवलं, परंतु या येणाऱ्या काळात मोर्चे तुम्हाला पाहायला मिळतील. 12% मराठा समाजाला तुम्ही दबत असाल तर 54% ओबीसी काय आहे हे येणाऱ्या काळात तुम्हाला पाहायला मिळेल. आणि ते मुंबईत येऊन जर झुंडशाही करत असतील, आम्ही सुद्धा मुंबईत येऊन झुंडशाही निर्माण करू आणि सरकारला पळो की सळो करू आणि येणाऱ्या काळात या राज्य सरकारला पाय उतार केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बबनराव तायवाडेने जे आहे ते समर्थन दिलेले आहे, मग ओबीसी मध्ये मतभेद वाटत नाही का?
बबनराव तायवाडे यांनी GR आणखी वाचला नसेल, ते सुद्धा आमच्या सोबत आहेत, मतभेद वगैरे काही नाहीत. सर्व आम्ही एकत्र येऊन हा लढा मोठा होणार आहे आदरणीय भुजबळ साहेबांच्या आदेशानं. आणि खरं तर मी म्हणतोय, ज्याप्रमाणे भुजबळ साहेबांनी मागच्या आंदोलनामध्ये राजीनामा दिला होता, त्याचप्रमाणे भुजबळ साहेब तर राजीनामा द्यायला कधीही तयार आहेत, परंतु माझे आता पंकजाताई असतील, अतुलजी सावे असतील, धनगर समाजाचे जेवढे मंत्री असतील, यांना जर लाजा वाटत असतील, ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला तर यांनी भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात सगळ्यांनी राजीनामे देऊन या राज्य सरकारच्या बाहेर पडावं आणि ओबीसीला न्याय देण्याचं काम करावं. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीसाठी राजीनामा दिला होता. आपण किती दानशूर आहात हे सुद्धा या राज्यातील ओबीसी मंत्र्यांनी दाखवण्याचं काम करावं आणि भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात आता रस्त्यावर उतरावं. आम्ही तर उतरलेलोच आहोत, आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत, आमचं आम्ही काम करू. पण मंत्र्यांनी तोंड लपवले तर आपले सुद्धा, आपल्या लोकांना सुद्धा ओबीसी रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
जिल्हाधिकाऱ्यांच्या दारासमोर तुम्ही ठिय्या देण्याची व्यवस्था आली तुमच्यावर.
राज्य सरकार झुंडीला बळी पडतंय, राज्य सरकार मुंबईत घुसू देणार नाही आणि उच्च न्यायालयाचे निर्देश असताना सुद्धा या जातीवादी लोकांना मुंबईमध्ये घुसून देण्याचं काम केलं, परंतु जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा आमच्या ओबीसीला घुसण्यासाठी मज्जाव केला जातो, याचा आम्ही निषेध केला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात आता ताकद निर्माण करून झुंडशाहीनं कुणाची परवानगी न घेता, येणाऱ्या काळात कुणाच्या दबावाला बळी न पडता, आपल्यावर काय कारवाई होत्यात याची तमा न बाळगता जशास तसं उत्तर द्यायची वेळ आली आणि आम्ही ते देणार आहोत.
ते पोलीस तुम्हाला घुसू देत नव्हते, तेच आता काही व्हिडिओ मध्ये हसताना दिसत आहेत.
पण
घुसू दिलं नाही तुम्हाला म्हणून हसताय ते व्हिडिओ मध्ये तुमच्या बाईट मध्ये दिसून येत आहे.
काही असते निर्लज्ज काही लोक असू शकते, जातीवादी असतील, आणि ते मराठा समाजाचे असतील, त्यांना त्यांना मजा वाटाली असेल, परंतु आम्ही ठरवलेलं आहे की आम्ही आता जशास तसं उत्तर देऊ आणि हा GR ला आम्ही न्यायालयात सुद्धा उत्तर देऊ आणि जे रस्त्यावर सुद्धा उत्तर देऊ.
दिलं नाही म्हणून.
आणि हा GR आम्ही तुम्ही गुलाल उधळला, पण त्या तो गुलालाचं तुमचं आम्ही माती करण्याचं काम लवकरच करू, हे सुद्धा त्यांनी हसणाऱ्याला मी सांगू शकतो.
ओके.